मित्रांनो, 18 डिसेंबर एकोणवीसशे अठरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडन विद्यापीठाच्या सिनेटने एम एस सी या पदवी परीक्षेला बसण्याची परवानगी दिली. 18 डिसेंबर एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी बाबासाहेबांनी पंडित नेहरूंना पत्र लिहिले. 18 डिसेंबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुंबईमध्ये आयोजित शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या मेळाव्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.